शहापूरजवळ कालवा फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेलं. शेतीसाठी पाणी सोडलेला कालवा फुटल्याने शेतातही पाणी घुसल्यानं शेतीचं नुकसान झाल्याची माहिती आहे. भातसा कालवा वाशिंदेजवळ हा कालवा फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेलं. आपण दृश्यांद्वारे पाहू शकतो की ती लाखो लिटर पाण्याची कशा प्रकारे नासाडी झाली आहे.
पावसाळ्यात सुद्धा असं पाणी येतं जास्त प्रमाणात झालं. ह्याच्या काहीतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे.
ही दृश्य जी आपण पाहतोय ती शहापूरमधली आहेत. कालवा फुटल्याने हे लाखो लिटर पाणी जे आहे ते वाया गेलेलं आहे. शेतीसाठी हा कालवा सोडलेला होता आणि हाच कालवा फुटल्याने सर्व पाणी रस्त्यावर आलं आणि लाखो लिटर जवळपास पाणी वाया गेलेलं आहे.
पावसाळ्यात सुद्धा असं पाणी येतं जास्त प्रमाणात झालं. ह्याच्या काहीतरी बंदोबस्त व्हायला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.